या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सावंगी येथील हरीश बनसोड नागरिक सत्कार समिती व सडक अर्जुनी तालुका काँग्रेस कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सडक अर्जुनी तालुका काँग्रेस अनुसूचित जाती सेल कमिटीचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हरीशभाऊ बनसोड यांच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान व आरोग्य शिबिराचं आयोजन सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत करण्यात आलं असून सायंकाळी सहा वाजता हरीश रेस्टॉरंटच्या बाजूला ग्राम सावंगी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे जाहीर सत्कार समारंभ तसेच दुय्यम कव्वाली का शानदार मुकाबला या कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं आहे. तर या जाहीर सत्कार समारंभ कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले, केंद्रीय काँग्रेस कमिटीचे सदस्य माजी मंत्री चंद्रकांतजी हांडोरे, विधान परिषद सदस्य आमदार अभिजित भाऊ वंजारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजय मेश्राम, गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड, प्रदेश सरचिटणीस विनोद भोयर, पूर्व विदर्भ भीमशक्ती अध्यक्ष रोशन जांभूळकर, गोंदिया जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती कमिटीचे अध्यक्ष पप्पू वासनिक, सडक अर्जुनी पंचायत समितीचे सदस्य अल्लाउद्दीन राजानी, सडक अर्जुनी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मधुसूदन दानोडे, अर्जुनी मोरगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष घनश्यामभाऊ धामट, गोरेगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देवेंद्र रहांगडाले, उद्योजक विनोदकुमार मोदी, सावंगी ग्रामपंचायतच्या सरपंच अनुराधाताई बनसोड, उपसरपंच शालिकराम वाढई, सावंगी गावचे पोलीस पाटील गजानन निकुरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तर रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असून गरजवंतांना रक्ताचा पुरवठा नियमित मिळावा म्हणून नागरिकांनी रक्तदान व आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन सडक अर्जुनी तालुका काँग्रेस अनुसूचित जाती सेल कमिटीचे अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हरीशभाऊ बनसोड यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.